सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आजपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा एल्गार पुकारलाय. राज्यभरात गावोगावी सकाळपासून दुपारी एक वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. याच आव्हानाला प्रतिसाद देत Nashik मध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. Nashik च्या मखमलाबाद गावात संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्यांच्या कायद्यांची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी आता या आंदोलकांच्या माध्यमातून करण्यात येते.
बेचाळीस वर्षापासून मराठा समाज हे ओबीसी आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील आणि आत्तापर्यंत असंख्य तरुणांनी आपली जीवनाची आहुती दिली, परंतु अद्यापपर्यंत कुठलाही ठोस निर्णय या Maharashtra सरकारने किंवा केंद्र सरकारने घेतलेला नाही आहे. आमची सर्व सर्व मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं आणि जो सगळे सोयरा कायदा आहे तोही त्वरित लागू झाले पाहिजे आणि कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्हाला राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि आमचा हा ओबीसीमधील मराठा समाज आरक्षण द्यावं, हीच आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे.
चा रस्ता रोको हा मनोज जरांगे पाटील यांच्या निर्देशानुसार आम्ही करतो आहोत. शासनानं पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून जे काही आरक्षण दिलं ते कायद्याच्या कसोटीत टिकणारं आरक्षण नाही. आमची मागणी ही आहे, ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र, ज्यांना ज्यांच्या कुणबी नोंदी या ठिकाणी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा हा जो काही म-, मधल्या काळामध्ये शिंदेंनी, मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगेंना जे काही आश्वासन दिलं की सगळ्या सोयऱ्याचा कायदा लागू करू, तो कायदा तातडीनं या ठिकाणी लागू झाला पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन आहे.
मनोज जरांगे यांच्या आव्हानाला संपूर्ण राज्यभरात प्रतिसाद देत आजपासून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगानं Nashik मध्ये देखील मनोज जरांगे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मराठा आंदोलक हे रास्ता रोको आंदोलनासाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.